मोदी सरकारच्या माध्यमातून हरिपूर नगरीचा विकास हा खासदार संजय काका पाटील यांनी केला आहे. त्यामुळे येथील मतदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी भरघोस मताधिक्य देण्याचे निर्धार केला असल्याची माहिती हरिपूरच्या लोकनियुक्त सरपंच राजश्री अरविंद भाऊ तांबेकर यांनी दिली. आज लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हरिपूर गावामध्ये राजश्री तांबेकर यांच्या नेतृत्वाखाली पदयात्रा काढण्यात आली. यावेळी संजय काकांनी दिलेल्या निधीतून अनेक विकासाची कामे झाल्याने मतदारांनी समाधान व्यक्त केले. दरम्यान भाजपचे कमळ फुलवून हरिपूरवासीय संजय काकांना पुन्हा तिसऱ्यांदा संसदेत पाठवून देतील, असा विश्वास सरपंच राजश्री अरविंद भाऊ तांबेकर यांनी व्यक्त केला.
आज लोकसभेच्या निवडणुकीनिमित्त आम्ही हरिपूर गावामध्ये प्रचार फेरी काढली. त्यामध्ये आम्हाला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. खासदार संजय काका पाटील आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आणि आतापर्यंत दिलेल्या त्यांच्या निधी आणि झालेली विकास कामं याचे प्रत्युत्तर लोकांनी आम्हाला दिले आणि मोठ्या संख्येने हरिपूरमधून काकांना मताधिक्य मिळणार आहे. आणि आम्ही लोकांना आवाहन करत होतो की कमळाला मतदान करा, पण लोकांचा प्रतिसाद चांगला होता. लोकच आम्हाला सांगत होते की आम्ही कमळाला नाही, संजय काकांना आणि मोदींनाच मतदान करणार आहे. हरिपूरमधून भरघोस मत कमळाला होणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा आणि संजय काकांचा विजय होणार आहे. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.